विक्रोळी टागोरनगरमध्ये पालिकेने तोडलेल्या नाल्यात एक तरुण व महिला पडून त्यांना किरकोळ दुखापत. मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार पालिका प्रशासन असणार, रहिवाशांनी संताप व्यक्त केला. पावसाळ्यात नाल्यात पडून जखमी किंवा मृत्यू झाल्याच्या बातम्या समोर येतात. त्याचबरोबर काही महिन्यापूर्वी भांडूपमध्ये 2 वर्षाचा नवजात नाल्यात पडून त्याचा मृत्यू झाला होता. तर दुसरीकडे आता पालिकेने विक्रोळी टागोरनगरमध्ये घरासमोरील नाल्यावरील असलेले स्लॅब तोडले असून आज या नाल्यात परिसरातील 2 रहिवाशी पडले आहेत. त्यामुळे आता रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. विक्रोळी पूर्व टागोरनगर येथील अशोकनगर झोपडपट्टीच्या घरासमोरील नाल्यावरील स्लॅब पालिकेने तोडले असून त्याच नाल्यात 3 वर्षापूर्वी एक तरुणी पडून मरण पावली होती. आज पुन्हा या नाल्यात एक तरुण व एक महिला नाल्यात पडले असून या दोघांना दुखापत झाली आहे व मुक्कामार लागला आहे. जर मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार पालिका प्रशासन असणार, असा संताप आता रहिवाशांनी व्यक्त केला आहे.
माझं नाव पूजा विशाल जगताप आहे. टागोरनगर अशोकनगर झोपडपट्टीमध्ये आम्ही राहत आहोत. इथे 3 वर्षापूर्वी गटरामध्ये एक मुलीचा मृत्यू झाला पडून, तर आम्ही त्याला बांधकामाने लाद्या टाकून घेतलेल्या होत्या, तर ते आता कालपासनं तोडले गेलेले आहेत. इथे दोघं तिघं जणं आहेत, पडलेले आहेत गटरामध्ये. तर आता ह्याचं काय करणार आहात हे आम्हाला सांगा, कारण की येण्या जाण्याचा रस्ता जो आमचा आहे तोच आहे, त्यांनी तो तोडलेला आहे. मग आता ह्याच्या पुढे जर कोणीही पडलं तर ह्याचं जबाबदार BMCवाले करतील.
माझं नाव नूतन राजू केदारे, अशोकनगरमध्ये राहतो. 50 वर्षे झाले. 3 वर्षाआधी एक मुलगी गटरात येऊन पडली, मेली. आता परत हे तोडलं आहे. पोरं बाळं आमचे पडतात. काय आता काय झालं त्याचं जिम्मेदारी BMC घेणार.
नितीन जाधव. हे स्लॅब काल BMCवाल्यांनी तोडलेले आहेत. त्याच्यामुळं माझा मुलगा काल गटरात पडला, त्याला खूप मार लागलेला आहे. तर त्याला आता ह्याच्या पुढे काय करणार आहे? स्लॅब टाकणार आहेत किंवा काय गटार काढणार आहेत? काय करतच नाही, त्याच्यावर ऑप्शन घेत नाही आहेत. मग आता हे काय करायचं? हे असे सतत जर पडत राहिले आणि जर सगळ्यांना असं लागत राहिलं तर पुढं कसं होणार?